नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज अकरा फेब्रुवारी दुपारची बारा वाजून सेहेचाळीस मिनिटं झाले आहेत. प्रथमतः मला माफ करा, मी काही दिवस हवामान अंदाज प्रसारित करू शकलो नाही. समोर आपल्याला एक ॲनिमेशन चित्र दिसत असेल, त्यामध्ये आपल्याला संपूर्णपणे दिसून येईल की गेल्या चोवीस तासातील ढगांची आणि एकंदरीत पाण्याची वाफ आणि त्या अनुषंगाने जे ढग आहेत त्याची परिस्थिती काय होती. तर आपल्याला बऱ्यापैकी दिसून येईल की हा जो इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान या दिशेकडून, पश्चिमी दिशेकडून येणारा मोठ भला मोठा ढगांचा समूह आहे आणि ही थोडीफार चक्रवात जी स्थिती आहे ती उत्तर भारताला धडक देत देत आहे. धडक देण्याबरोबर उत्तर भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी, उत्तराखंड या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ पडणे अशा गतिविधी, ह्या ॲक्टिव्हिटी तिथं घडत आहेत. तर अशा घटना घडत असताना त्याचा परिणाम काही फार महाराष्ट्रावर सुद्धा होतो आहे. वरून जे येणारे बाष्प जे आहे तर ते संपूर्णपणे महाराष्ट्रावरती येत आहे आणि अशा पद्धतीनं महाराष्ट्रामधील थंडी वाढली जात आहे. तर थंडी वाढली जाण्याबरोबर आता दुसरा महत्त्वाचा जो टप्पा येईल तो म्हणजे या ठिकाणी हे जे बाष्प कमी झालेलं आहे, हळूहळू गरम बाष्प खाली गेलं आणि वरून थंड बाष्प वरती आलं, तर महाराष्ट्रामध्ये थोडंफार आता खालच्या भागामध्ये, पुण्याच्या खाली जे जिल्हे आहेत दक्षिणेकडील, त्या भागामध्ये थोडंफार बाष्प कमी होत आहे. तर बाष्प कमी होत असल्यामुळे त्याचा परिणाम काय होईल आणि एकंदरीत वाऱ्याचा वेग आपण पुढील टप्प्यामध्ये पाहू. तर पुढील टप्पा पाहण्याआधी आप आपल्या सर्वांना एक महत्त्वाची सूचना होती. आपण हवामान साक्षरता लोकचळवळीचे जे काही सदस्य आहात त्यांनी आठवणीनं हे सर्वांनी हे बेल जे आयकॉन आहे, घंटाकार चित्र, ते आपण ऑन करून ठेवावं, कारण हे आपण ऑन करून ठेवल्याशिवाय आपण आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत आणि लवकर सूचना आपल्याला जर मिळाली तर आपण ते वेळेमध्ये पाहू शकता आणि त्याचा आपण लाभ घेऊ शकता. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करत असताना आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल की हिमालयाच्या पायथ्याशीून जे वारे येत आहेत ते वारे पूर्णपणे वा चक्राकार स्थिती निर्माण करून परत महाराष्ट्रावरती, म्हणजे खालून महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातील जे खालचे जिल्हे आहेत, कोल्हापूर, सांगली असेल, उस सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, लातूर असेल, नांदेड असेल, तर या भागामध्ये वाऱ्याची जी आता सध्या दिशा आहे ती साधारणतः पूर्व आणि दक्षिण या दिशेच्या मध्यभागातून, म्हणजे आपण जे आग्नेय दिशा म्हणतो, पूर्वे पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मधून जी दिशा असते तर त्या आग्नेय दिशेकडून वायव्य दिशेकडे म्हणजे साधारणतः नाशिककडे येत आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने ही एक चांगली सुरुवात आहे. जी वाढलेली थोडीफार थंडी होती तर ती थंडी सामान्य राहण्यामध्ये किंवा किंबहुना पुढील काळामध्ये कमी होण्यासाठी ही उपयुक्त आहे. काही दिवसापूर्वी आपण स्वतः डिक्लेअर केलं होतं की अधिकृतपणे उन्हाळा चालू झालेला आहे आणि त्याप्रमाणे अधिकृतपणे उन्हाळा चालू झाला, पण मध्यंतरीच हवेचे दाब बदलले आणि दाब बदलल्यामुळं काय झालं की परत वारे जे आहेत ते उत्तरेकडून दक्षिणेकडे जोरदार पद्धतीनं वाह वाहत वाहत राहिले आणि खूप कमी कालावधीमध्ये वाऱ्याचा थंड वाऱ्याचा मोठा झोत महाराष्ट्रामध्ये आल्यामुळं महाराष्ट्र गारठला आणि असा महाराष्ट्र गारठल्यामुळे एकदमच एका दोन एक दोन दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तापमान खाली गेलं आणि थंडी एकदमच वाढली. तर ती एक थोडीफार कमकुवत होत असून परत पूर्ववत उन्हाळ्यासारखे वारे वाहण्यास सुरुवात होईल अशी आशा आहे. तर हा जो याला मुख्य कारण जे आहे तर ते म्हणजे वाऱ्या जमिनीपासून दीड हजार किलोमीटर उंचीवरती पंधरा हजार पंधराशे मीटर उंचीवरती दीड किलोमीटर उंचीवरती पंधराशे मीटर उंचीवर उंचीवरती ही एक वाऱ्याची चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीची जी दिशा आहे तर ती घड्याळाच्या काट्याच्या दिशेप्रमाणे आहे. त्यामुळे काय होते की बंगालच्या उपसागरातील गरम हवा आणि वारा उलटा फिरण्यास हे बऱ्यापैकी मदत करत आहे. आपण ह्या ॲनिमेशनमध्ये पाहत असाल तर ह्या जो विषुववृत्ताच्या खा आसपास जो वारा आहे तर तो आता परत सोमालिया देशाला धडकून परत या ठिका ठिकाणी येण्यास चालू झाला. म्हणजे वाऱ्याची वाऱ्याची उलटी दिशा चालू झालेली आहे. वाऱ्याची उलटी दिशा म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात असते आणि ही वाऱ्याची उलटी दिशा वाऱ्याच्या वरच्या थरामध्ये तरी चालू झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे वाऱ्याची चक्राकार स्थिती ही जी आहे ही उन्हाळा चालू करण्यासाठी पूरक ठरेल अशी अपेक्षा करूयात आपण. त्याबरोबर आपण जर सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर सॅटेलाईट इमेजमध्ये हा खूप मोठा ढगांचा समूह जो आहे जो पश्चिमी दिशेकडून येत आहे हा उत्तर भारतामध्ये धुमाकूळ घालेल आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस आणि वरच्या जम्मू काश्मीर आणि या ठिकाणी बर्फ हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडण्यास सुरुवात होईल. तर कोणी महाराष्ट्रातील व्यक्ती तिकडे जाणार असतील तर कृपया आपण जाऊ नये, कारण विनाकारण जीवित धोका धोका होऊ शकतो. आपण जो आनंद मिळवायला जातो तो आपल्याला मिळत नाही, त्या व्यतिरिक्त आपल्याला उलट त्रास जास्त होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी या ठिकाणी घडामोडी घडत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली, वॉटर वेपर किंवा बाष्प पाहिलं तर बाष्पमध्ये आपल्याला दिसून येईल की हा भाग आत्ता बऱ्यापैकी मोकळा आहे. काळा गडद जो भाग आहे तो मोकळा आहे आणि खालचा हे उ तप्त म्हणजे गरम थोडंफार असलेलं बाष्प आहे आणि हे वरील वरील गार बाष्प आहे. तर ते थंड बाष्प जे आहे तर ते महाराष्ट्रातील काही भागामधून थोडंफार कमी व्हायला सुरुवात झालेलं आहे. तर आशा करूयात की खाली पुण्याच्या खाली जे जिल्हे आहेत, सोलापूर असेल, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, त्याबरोबर उस्मानाबाद, बीड, नांदेड वगैरे असेल, या भागामध्ये थोडीफार थंडी कमी व्हायला सुरुवात होईल.
आज कडक ऊन दुपारी आपल्याला दिसून येईल. त्याबरोबर पूर्ण दिवसभर जो आहे तर तो वाऱ्याचा वेग वाढलेला दिसेल. तो वाऱ्याचा वेग साधारणतः काही ठिकाणी दक्षिणेकडून उत्तरेकडे, काही ठिकाणी पूर्वेकडून उत्तर द उत्तर पश्चिम दिशेच्या मध्यभागाला म्हणजे या ठिकाणी वायव्य दिशेकडे दिसून येईल. तर अशा पद्धतीने एकंदरीत परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर पुढील काळामध्ये आपण ज्या काही गोष्टी आहेत तर त्या त्या पद्धतीने आपल्याला सांगूत आणि या पद्धतीने हे वातावरण आजचं राहील. आणि जाता जाता महत्त्वाची गोष्ट ही होती की वाढलेल्या थंडीचा परिणाम हा द्राक्ष बागावरती होऊ शकतो आणि काही प्रमाणात द्राक्ष बागांच्या बागायतदारामध्ये वात भीतीचं वातावरण आहे, गारपीट वगैरे या गोष्टी. तर गारपीटची शक्यता जर असेल तर आपण त्यावेळी वेळोवेळी सांगूच आपल्याला. तोपर्यंत आपण बागेला अजूनसुद्धा संध्याकाळच्या वेळेला पाणी दिलं तर आपण बागेचं तापमान नियंत्रित ठेवू शकता. जमिनीचं तापमान नियंत्रित झालं तर बागेचं तापमान नियंत्रित व्यवस्थित राहतं. त्याबरोबर पिकाच्या एकंदरीत शरीराचं तापमान नियंत्रित राहतं आणि त्यावरून ते पीक कमकुवत होत नाही आणि कमकुवत पीक रोगकिडीला प्रादुर्भाव म्हणजे बळी पडत नाही. अशा प्रमाणे आपण बागेला संध्याकाळच्या वेळेला पाणी जे दिलं तर ते आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं फायदेशीर होऊ शकतं. धन्यवाद.